प्रत्येक पुरुषाला बायको म्हणून स्त्री असावी तर अशी. एका पुरुषाच्या आयुष्यात शांत स्वभावाची स्त्री बायको म्हणून आली तर त्याच्या घराची शोभा वाढते. त्याचबरोबर कुटुंबात एकता आणि शांतताही टिकून राहते. त्यामुळे त्या कुटुंबाची प्रगती जलद होते. उत्तम स्त्री ही येईल त्या पैशामधून थोडी ना थोडी बचतही करते आणि ते बचत केलेले पैसे नवऱ्याच्या कठीण प्रसंगामध्ये कामाला लावते. तिच्या या बचत करण्याच्या सवयीमुळे नवरा बायकोमध्ये व्यावहारिक नाते टिकून राहते. ज्या स्त्रिया नेहमी गोड बोलतात, समंजसपणाने बोलतात, त्या स्त्रियांचे पती खूप भाग्यवान असतात. कारण अशा स्त्रिया संपूर्ण कुटुंबाबरोबर मनाने नाते जपतात आणि आपल्या कुटुंबाला एकत्र बांधून ठेवतात. ते म्हणतात ना, स्त्रीच असते घराची घरपण. म्हणून तर कुटुंबात स्त्री संस्कारी असेल तर त्या कुटुंबामध्ये काहीच कमी पडत नाही. बघा, एका स्त्रीला लक्ष्मीचे रूप मानले जाते, कारण तिच्यामध्ये असे काही गुण आहेत की जी कुटुंबाला फक्त सुख, आनंद, समाधान देण्याचा प्रयत्न करत असते. प्रत्येक स्त्री ही धार्मिक असायला हवी. महिलांची देवावर श्रद्धा कठीण काळात कुटुंबाला आधार देते आणि संकटापासून कुटुंबाला दूर ठेवते. पूजा अर्चा करणाऱ्या महिला या अत्यंत संवेदनशील असतात, ज्यामुळे त्या संस्कारिक म्हणून ओळखले जातात. एखादी शिक्षित, सद्गुणी आणि संस्कृत स्त्री पुरुषाच्या जीवनात पत्नीच्या रूपात आली तर ती प्रत्येक परिस्थितीत कुटुंबाची मदतनीस बनते. अशा महिला केवळ आत्मविश्वासाने भरलेल्या नसतात, तर त्यांनी मोठे निर्णय घेतात. ज्या स्त्रिया आपल्या इच्छांना परिस्थितीनुसार कसे बदलायचे किंवा परिस्थितीनुसार कसे वागायचे हे जाणतात, त्या सर्वोत्तम पत्नी असल्याचे सिद्ध होते. अशा स्त्रिया आपल्या पती आणि कुटुंबाला चांगले कर्म करण्यासाठी आणि योग्य मार्गावर चालण्यासाठी प्रेरणा देतात. त्यांच्या मर्यादित इच्छामुळे कुटुंब देखील कधीही आर्थिक संकटात अडकत नाही. याचा फायदा संपूर्ण कुटुंबाला होतो. गुणी स्त्री ही संवेदनशील असते आणि तिच्या पतीच्या भावनांची काळजी ती पुरेपूर घेते. चांगली स्त्री समजून घेणारी आणि समस्यांवर समंजसपणे उपाय शोधते आणि स्वतः खंबीर राहते. स्त्री ही नेहमी मऊ स्वभावाची आणि आदर्शवादी असते. त्यामुळे ती एक चांगले नेतृत्व नेहमी करू शकते. ती प्रत्येक जबाबदारी कौतुकास्पद पार पाडते. चांगली स्त्री तिच्या जीवनातील सर्व क्षेत्रांमध्ये संतुलित असते. ती तिचे कुटुंब आणि काम या दोन्हीमध्ये समतोल राखून ठेवते. ती चिडकी असते, राग येत असतो, पण कपटी नक्कीच नसते. स्त्रीचा स्वभाव हा बोलका असतो. ती मनात काहीच ठेवत नाही. ती तीच असते. घरात घरपण तिच्यामुळे संसार फुलत असतो. ती स्त्रीच आहे जिने आयुष्य जगायला शिकवलं. ती स्त्रीच होती जिने त्या जगण्याला अर्थ दिला. ती स्त्रीच आहे जिने त्या अर्थाला शब्द दिला.
ती स्त्रीच आहे जिने अर्थाला शब्दामध्ये बदललं, म्हणून त्या स्त्रीचा आदर करा. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.